नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. 2023मध्ये ज्या क्रिएटर्स ज्यांनी यूट्यूब चॅनल आणि blogging केलेलं आहे त्यांना जर यश मिळालं नसेल तर 2024ला तुम्ही जे काही संकल्प केलेला आहात, जे काही पण केलेलं आहात, तो पण तुम्हाला यावर्षी कसं करायचं आहे, काय करायचं आहे ह्याचा एक प्लॅन ठरवा. त्या प्लॅनिंगनुसार तुम्हाला यावर्षीचा जो काही बेनिफिट्स किंवा प्रॉफिट्स मिळणार आहे त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणजे कसं असतं की समजा 2023ला जर तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सक्सेस नाही मिळालं आहे, यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला किंवा ब्लॉगिंगवरती प्रयत्न करूनसुद्धा तुम्हाला प्रयत्न करूनही तुम्हाला यश मिळालेलं नसेल तर तुम्ही कुठेतरी चुकत आहात. तर 2023ला जे काही चुका आहेत तर 2023मध्येच ठेवा. 2024ला तुम्ही एक नवीन सुरुवात करा. नवीन सुरुवात म्हणजे काय करायची आहे, भरपूर सारे असे मित्रांनी किंवा लोकांनी मला विचारलं की सर मी 2023मध्ये असे असं चॅनल काढलेलं आहे, चॅनलवरती एवढं रीच गेलेलं आहे, त्याच्यानंतर डिमॉनिटाईज झालेलं आहे किंवा यूट्यूब चॅनलसुद्धा तुमचा डिमॉनिटाईज होतो किंवा तुमचा ब्लॉगिंगमध्ये सुद्धा तुमचा डिमॉनिटाईज होतो, तर याच्यावरती काय सोल्युशन्स आहे, असे बरेच लोकांनी मला विचारलं. तर त्याच्यावरती सोल्युशन्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी तुम्हाला काही ब्लॉगिंगचे ट्रिक्स आणि टिप्स आजपासून देणार आहे. त्याशिवाय तुम्हाला यूट्यूबच्या रिलेटेडसुद्धा, यूट्यूबचे जे लॉग्स तुम्ही चॅनल बनवता किंवा यूट्यूबच्या रिलेटेड जे काही चॅनल आहे त्या चॅनलच्या रिलेटेड्स तुम्हाला मी सर्व इन्फॉर्मेशन्स, तुम्हाला छोट्या छोट्या ट्रिक्स, छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये, माझे आता रोज व्हिडिओ येतील आणि रोज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की यूट्यूब म्हणजे काय, यूट्यूबच्या रिलेटेड्स. आता बरेच लोकांनी यूट्यूब चॅनल ओपन करून ठेवलेले आहेत, पण यूट्यूब चॅनल ओपन करून त्याच्यावरती पुढे त्यांना सक्सेस मिळत नाही आहे किंवा त्यांचे 2000, 3000, 5000 सबस्क्रायबर्स झालेले आहेत, त्याच्यानंतर पुढे त्यांचे सबस्क्रायबर्स गेन नाही होत आहेत किंवा त्यांना व्ह्यूज येत नाही आहेत किंवा व्ह्यूज $100 जे सुरुवातीला कंप्लीट करायचे आहेत ते कंप्लीट करण्यासाठी खूप डिफिकल्टीज येतात. सुरुवातीला $10-12 लवकर कंप्लीट झाले, पण नंतर इतके व्ह्यूज डाऊन झाले की त्याच्यानंतर व्ह्यूजच येत नाहीत. हे यूट्यूबच्या रिलेटेड. ब्लॉगिंगच्या रिलेटेड असं आहे की ब्लॉगिंगच्या रिलेटेड आम्ही जोशनी काम केलं, यूट्यूबचं ॲडसेन्स परमिशन घेतलं. काही लोकांना अजून ॲडसेन्सची परमिशनसुद्धा मिळालेली नाही आहे. तर ॲडसेन्सची परमिशन्स घेण्यासाठी मी प्रयत्न केले, पण ॲडसेन्सची परमिशनसुद्धा आम्हाला मिळालेली नाही आहे किंवा ज्यांना ॲडसेन्सची परमिशन मिळाली त्यांचे अजून डॉलर्स कंप्लीट नाही झालेले आहेत. तर खूप महिने निघून जात आहेत, परंतु तरीसुद्धा आपल्याला ब्लॉगिंगमध्ये यश मिळत नाही आहे. मग आम्ही कुठे चुकतो यासाठी मी तुम्हाला इन्फॉर्मेशन, तुम्हाला माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझे दोन व्हिडिओ येतील, त्या दोन व्हिडिओजमध्ये एक मी तुम्हाला यूट्यूबच्या रिलेटेड तुम्ही काय काय चुका केलेल्या असाल किंवा त्या चुकाला कसं सुधारायचं या बाबतीत इन्फॉर्मेशन देईल. त्यानंतर दुसरा जो व्हिडिओ येणार आहे त्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला ब्लॉगिंगच्या रिलेटेड तुम्ही काय काय चुका करू शकता किंवा काय काय चुका झालेल्या असतील ते कसे सुधारायचे या बाबतीत इन्फॉर्मेशन देईल. blogging आणि यूट्यूबच्या रिलेटेड जे काही तुम्हाला मी इन्फॉर्मेशन्स देईल त्याच्यावरती जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही आम्हाला विचारा आणि त्यावरती मी तुम्हाला सेपरेट असा व्हिडिओ बनवून देत जाईल.
तर हा माझा फक्त एक इंट्रोडक्शनचा व्हिडिओ होता. मी तुम्हाला फक्त आजपासून व्हिडिओ देणार आहे Marathi Abhiman या यूट्यूब चॅनलसोबत. जर 2024ला तुम्हाला जोडून तुम्हाला काहीतरी नवीन करिअरची सुरुवात करत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.